बातमी आहे शिवशक्ती व भीमशक्ती जल्लोषाची. सोमवार दिनांक 23 जानेवारी रोजी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांची मुंबई येथे संयुक्त पत्रकार परिषद घेऊन शिवसेना व वंचित बहुजन आघाडी यांची युतीची घोषणा करण्यात आली. या घोषणेमुळे शिवशक्ती व भीमशक्ती दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. याचाच आनंद व्यक्त करण्यासाठी 24 जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले व वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष इंजिनियर देवेंद्र तायडे व कार्यकर्ते एकत्र येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून व फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे व लाडू एकमेकांना भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यात विविध घोषणा, "अरे तुमचे आमचे नाते काय, जय भवानी जय भीमराय" अशा घोषणा देत आपापल्या पक्षांचे झेंडे फडकवत जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार गौतम चाबुकस्वार, रोमी संधू, माधव मुळे, गणेश आहेर, संतोष म्हात्रे, संदीप भालके, नितीन दर्शले, अमित दर्शले, अनिता तुतारे, वैशाली कुलथे, रजनी वाघ, शिल्पा अनपन, कामिनी मिश्रा, वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष इंजिनियर देवेंद्र तायडे, चंद्रकांत लोंढे, संजय ठोंबे, संतोष जोगदंड, सतीश गायकवाड, बापूसाहेब गायकवाड, प्रमोद मगर, संगीता खरात, मंदाकिनी गायकवाड, मनीषा साळवे, संगीता भंडारी इत्यादी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
कालच शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्व पत्रकारांसमोर जनतेला आश्वासित केलं की आमची युती झालेली आहे आणि ही युती येणाऱ्या काळात सर्वसामान्यांचे प्रश्न, आमचे कामगारांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, जे विद्यार्थ्यांचे आज ससेहोलपट होत आहे, बऱ्याचशा प्रश्नांमध्ये त्यांना त्यांना न्याय मिळत नाही. कामगारांचे सर्व कायदे रद्द झालेले आहेत. आमच्या गृहिणींचा महागाईमुळे जीव टांगणीला लागलेला आहे, त्याच्यामुळं गृहिणीसुद्धा फार नाराज आहेत. आणि म्हणून हे पूर्ण घटनाबाह्य जे सत्ताधारी बसले आहेत महाराष्ट्रात आणि देशामध्ये, असे घटनाबाह्य प्रकार करून राज्यघटनेला पायदळी तुडवून ते राज्यकारभार करत आहे. म्हणून यांना वठणीवर आणण्यासाठी, यांना सरळ करण्यासाठी ही युती आघाडी झालेली आहे. त्याच्यामुळे सर्व जनतेने आता आश्वस्त व्हायचं की आता आपल्याला चांगले दिवस नक्कीच येणार आहेत. ही आघाडी युती सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन लढणार आहे. ही सर्वसामान्यांची जनता सत्तेवर येण्यासाठी, सर्वसामान्य शोषित उपेक्षित समाजाला प्रतिनिधित्व देण्यासाठी ही युती आघाडी काम करणार आहेत.
प्रबोधनकार ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं सख्य, यांची मैत्री खऱ्या अर्थानं त्यावेळेस 1958ला सत्ताधारी बनण्याचं काम, त्याच्या आधीसुद्धा सत्तेवर बसवण्याचं काम त्यांनी केलं. संयुक्त महाराष्ट्र आघाडी आणि रिपब्लिकन पक्ष यांनी सत्तेवर बसवण्याचं काम इथल्या उपेक्षित वर्गाला केलं होतं. खऱ्या अर्थानं 1958ला मुंबई महानगरपालिकेची सत्ता या दोघांच्या ताब्यात होती. त्यावेळेस महापौर RPIचा महापौर PT Borade हे होते. त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र समितीसोबत होती आणि त्या संयुक्त महाराष्ट्र समितीचा भाग त्यावेळेस प्रबोधनकार ठाकरे होते आणि हे सर्व त्यावेळेस सत्ताधारी बनणारी ही जमात आज दुर्लक्षित झाली होती आणि इथल्या मनुवादी प्रवृत्तींनी या लोकांना बाजूला करण्याचं काम केलेलं आहे. आता कदापि आम्ही एकत्र राहू, कुठेही प्रकारचं असं बाजूला होणार नाही आणि इथल्या देशातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला एक चांगले दिवस आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, एवढ्या या ठिकाणी सांगतो.
काल मुंबईमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब या दोनही प्रमुख नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये ही युती जाहीर केली आणि त्या या मोठ्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आणि आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील सर्व शिवसैनिक तसेच बहुजन वंचित आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर हा देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतो आहे आणि हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल होत असताना आपल्याला छत्रपती शिवरायांचा वारसा लाभलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे आणि या दोनही इतर सर्व महापुरुषांचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण आपले जीवन व्यतीत करत आहोत. आणि अशातच दोनही पक्षप्रमुखांनी हुकुमशाही जुगारून आणि हुकुमशाही हाणून पाडायची या उद्देशाने ही महायुती जाहीर केलेली आहे. या राज्यामध्ये आपण सर्वजण राहत असताना आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड अशा प्रमाणामध्ये बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, महागाईचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु हे सत्ताधारी, केंद्रातले सत्ताधारी, राज्यातले सत्ताधारी या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून या जनतेची दिशाभूल करू पाहतायत. त्यामुळे छत्रपती शिवरायांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि सर्व महापुरुषांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे की कुणाच्याही अन्यायाला, कुणाचाही अन्याय आपण सहन करायचा नाही, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम ही जी शिकवण आहे आपल्याला नेत्या आपल्या महापुरुषांकडून मिळाली आणि तोच विचार, तोच धागा पकडून काल या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब आणि आंबेडकर साहेब या दोनही नेत्यांनी जी युती जाहीर केलेली आहे त्या युतीचं निश्चितपणे आम्ही सर्वजण स्वागत करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की या महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती आणि शिवशक्ती असा चमत्कार करून दाखवेल की येणाऱ्या भविष्यातल्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये या भीमशक्ती आणि शिवशक्तीपुढे कुणालाही जाता येणार नाही आणि या राज्यातलं सरकार जे आहे स्थिर सरकार देण्याचं काम हे फक्त भीमशक्ती आणि शिवशक्ती हेच करू शकते, एवढंच या प्रसंगी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना यांची काल युती जाहीर झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. ज्या पद्धतीने हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार चाललेलं आहे ते लोकशाहीच्या विरोधात चाललेलं आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला आलेला आहे. 6 महिन्यापूर्वी यांनी निवडून दिलेले, लोकांनी निवडून दिलेले जे आमदार आहेत अशा आमदारांना यांनी फोडलेले आहे आणि खासदार फोडलेले आहेत आणि वेगळं सरकार स्थापन केलेलं आहे. हे सगळं घटनाबाह्य आहे आणि घटनाबाह्य देखील सरकार आज चालू आहे आणि हे जर असंच चालू झालं तर उद्या या देशाचे तुकडे देखील होतील. कारण आज संविधानाच्या माध्यमातून हे जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे चालत नाही आहे. आपल्याला संविधान वाचवायचं आहे आणि म्हणून दोन्ही नेते एकत्रित आलेले आहे आणि एकत्र येऊन संविधानाचं रक्षण करण्यासाठी, या महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी, या देशाचं रक्षण करण्यासाठी त्यांना न्याय, स्वतंत्र, समता आणि बंधुत्व हे घटनेने जे संविधानाने जे तत्त्व दिलेलं आहे त्या तत्वाप्रमाणे हा देश आणि महाराष्ट्र चालविण्यासाठी आज दोन्ही नेते कटिबद्ध आहेत. मी सर्व महाराष्ट्रातील तमाम वंचित बहुजन आघाडीचे जे नेते कार्यकर्ते त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि उद्धव साहेब आणि प्रकाशजी आंबेडकर यांनी जो निर्णय घेतला तो खऱ्या अर्थाने आम्ही सार्थ करू. तुम्ही जी जबाबदारी द्याल ती आम्ही पार पाडू आणि लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. जय भीम, जय महाराष्ट्र.
23 जनवरी 2023 पूरा महाराष्ट्र में एक ऐतिहासिक दिन. उद्धव जी ठाकरे शिवसेना के सर्वस्व, वंचित बहुजन आघाड़ी के राष्ट्रीय अध्यक्ष सम्माननीय हमारे नेते बाला साहब अम्बेडकर, उनके द्वारा युति का आह्वान किया गया, क्योंकि युति एक जरूरत है भारत में और महाराष्ट्र में. 2014 के बाद में आया भारतीय जनता पार्टी और उनके सफरन राष्ट्र का विरोध में एक लगर लाने का टाइम आज आया. वंचितों का, दुर्बलों का, शोषितों का, गरीबों का और शिवशाही और अम्बेडकरवादी लोगों का एक जुट एक और आज महाराष्ट्र में एक मूवमेंट अभी आ जाएगा. मैं आदरणीय बाला साहब अम्बेडकर, उद्धव जी ठाकरे को धन्यवाद देना चाहता हूँ. इसका स्टार्टिंग आने वाला चिंचवड विधानसभा से दिखेगा, क्योंकि हम शिवसेना और वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ता एक साथ है. हमको महाराष्ट्र में और भारत में सत्ता लाने का काम आदरणीय बाला साहब अम्बेडकर और उद्धव जी ठाकरे आज मेरे साथ है. शहर के सम्माननीय अध्यक्ष शिवसेना का एडवोकेट भोसले सर और पार्टी के हमारा नेता सम्माननीय देवेंद्र जी तायड़े सर और माजी आमदार चाबुक सर, पूरा सभी पूरा कार्यकर्ता महिला सब एक उत्साह के वातावरण आज एक. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. धन्यवाद.